गोष्ट या मालिकेच्या एक मेच्या भागामध्ये आदित्यला काढण्यासाठी मुक्ता सागर शर्थीचे प्रयत्न करत असतात आणि त्याच वेळेला सागर आता ती बादली आणतो आणि त्याला एक आता दोरी बांधलेली असते. ती दोरी आता आतमध्ये टाकून ते बादलीला आदित्यला पकडायला सांगत असतो. त्यापर्यंत आदित्यपर्यंत ती दोरी पोहोचत नसते, म्हणजे ती बादली पोहोचेपर्यंत एका हाताचं अंतर राहत असतं आणि त्यामुळे आदित्य ती बादली पकडू शकत नसतो. मुक्ता सांगत असते, आदिबाळा तुझ्यापर्यंत ती बादली पोहोचते का, पकड ना आदिबाळा. पण आदित्यला ती बादली काही पकडता येत नसते आणि त्याच वेळेला हर्ष हे सगळं पाहत असतो. करा करा, काहीही झालं तरी सुद्धा या बोरवेलमधून कोणताही माणूस कधीही परत आलेला नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे आदित्यची आता हालत काय होणार आहे ते बघा. पण हा सगळा प्रकार मी एकटा का बघू, मी मीडियाला सुद्धा बोलवतो आणि मी सावनीला सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे बोलवून घेतो. आदित्यपर्यंत बादली पोचत नाही म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, सागर बहुतेक दोरी कमी पडते, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. असं म्हणत मग आता मुक्ता काहीतरी माली मी काहीतरी करणार असं म्हणत तिकडून निघते आणि त्यानंतर जिकडे आपली गाडी पार्क आहे त्या गाडीमधल्या सुटकेसमध्ये तिच्या काही साड्या असतात, त्या साड्या आणण्यासाठी ती जाते, कारण आदित्यला ती दोरी कमी पडत असते. मग मात्र मुक्ता आता विचार करते, काही उपाय केल्याशिवाय मी गप्प बसू शकत नाही. तोपर्यंत सागर इकडे पोलिसांना फोन करतो आणि रेस्क्यू टीमला पाठवायला सांगतो, जेणेकरून लवकरात लवकर आदित्यची सुटका करता येईल. तोपर्यंत मुक्ता आता कारच्या दिशेने जात असताना धावत पळत तिची चप्पल तुटते आणि चप्पल तुटल्यावर ती तिच्या पायाला काटा टोचतो. खूप पायातून रक्त यायला लागतं आणि रक्ताचे पाय घेऊन मुक्ता आता गाडीपर्यंत जाते. गाडीपर्यंत गेल्यानंतर मग मुक्ता त्या आपल्या गाडीतली बॅग काढते, बॅगमधून तिच्या साड्या काढते, साड्या घेऊन त्याच रक्ताच्या पावलांनी परत त्या ठिकाणी येते. तोपर्यंत इंद्रा आता इकडून निघालेली असते. लकी आणि इंद्रा दोघं जण निघतात. त्यावेळेला मुक्ता आपल्या साड्या घेते, बॅगमधून साड्या काढून त्या ताबडतोब आता इकडे त्या ठिकाणी घेऊन जाते, जेणेकरून त्या दोरीला बॅगा बांधून त्याची लेंथ वाढवता येईल आणि ते खाली टाकून आता बाकीचं करता येईल, म्हणून तिने हा सगळा प्लॅन केलेला असतो. मग तो प्लॅन केल्यावरती ती आता सगळ्या बॅगा वगैरे तिथेच उघडी ठेवते आणि तडक त्या ठिकाणी येते. इकडे सावनी विचार करत असते, ह्या मुक्ताला तर काहीही झालं तरी सुद्धा मी धडा शिकवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. असं म्हणत आता ती असताना तिला आता हर्षचा फोन येतो. हर्षचा फोन आल्यावरती हर्ष तिला सांगतो, सावनी मॅडम तुमचा मुलगा तिकडे बोरवेलच्या टनलमध्ये पडलेला आहे, ताबडतोब तिकडे पोहोचा. यावरती सावनी म्हणते, काय हे सगळं कसं झालं? त्यावरती मग आता तो सांगायला लागतो, हे बघा ते कसं झालं काय झालं तिकडे गेल्यावरतीच तुम्हाला समजेल. यावरती सावनी म्हणते, तुम्ही कोण बोलताय? यावरती हर्ष सांगतो, मी तुमचा एक शुभचिंतक बोलतोय, दुसरं काहीच नाही. असं म्हटल्यावरती मग सावनी धावत पळत ज्या ठिकाणी हर्षने सांगितलेलं असतं त्या ठिकाणी जायला निघते आणि त्याच वेळेला इकडे आता सावनीला जबरदस्त धक्का पण बसलेला असतो. मुक्ता आपल्या साड्या घेऊन येते. साड्या घेऊन आल्यावरती सागरच्या सोबत आता ती त्या दोरीला साड्या बांधते. दोरीला साड्या बांधल्यावरती ती सांगते, सागर आता हे आतमध्येच टाका. हे आतमध्ये टाकल्यावरती आदित्यला आता थोडीफार लेंथ जास्त मिळेल आणि तो हे आता दोरी ओढू शकेल. मग आता इकडे सागर सांगतो, आदी बाळा हे बघ, आम्ही आत्ता हे बॅग काढ म्हणजे ही बादली आहे ना ही वरती काढून घेतोय आणि त्यानंतर पुन्हा ती बादली आम्ही आतमध्ये टाकू आणि त्यानंतर तुला आता ते चढून यायचं आहे जेणेकरून त्याची लेंथ वाढेल. असं म्हटल्यावर ती आदित्य वाट पाहत बसतो कधी एकदा ती बादली आपल्यासोबत खाली येते. आणि तोपर्यंत जेव्हा आता त्याला बादलीला दोरी बांधली म्हणजे बादलीला तर साड्यांचे शृंखला बांधली जाते, पाच सहा साड्या गच्च बांधून त्या तर त्याच्यावरती ठेवल्या जातात आणि मग ती बादली आतमध्ये सोडली जाते. ज्या वेळेला ही बादली आतमध्ये सोडली जाते तेव्हा बादली तर आदित्यपर्यंत पोहोचत असते. आदित्य ती बादली पकडू सुद्धा शकत असतो, पण आदित्य बादली पकडतो, ती पकडून पुन्हा खाली पडत असतो, ती पकडतो पण ती पुन्हा खाली पडत असते. हे सगळं चालू असल्यामुळे आदित्यपर्यंत बादली काही पोचत नसते. मुक्ता सागर त्यांनी बादली धरली की खेचत असतात, पण तरी सुद्धा त्याला आता नीट त्याचा हात सटकत असतो. हात सटकत असल्यामुळे मग मात्र तो खाली परत पडत असतो, खरे परत पडत असतो. आणि मग मात्र इकडे परत एकदा सागर फोन करतो आणि कुठे राहिलात तुम्ही, माझा मुलगा टनलमध्ये पडलेला आहे, तुम्हाला काही काळजी आहे की नाही, लवकरात लवकर या इकडे, असं म्हणत तो आता पुन्हा एकदा कॉल करतो. कॉल केल्यावरती मग आता तोपर्यंत इकडे आता आदित्य रडायला लागतो. सागर कंटिन्युअसली पोलिसांना फोन करून ओरडत असतो, काय चाललंय, तुम्हाला मी सांगितलं ना की लवकरात लवकर या, अहो माझा मुलगा टनलमध्ये पडलाय. तोपर्यंत इकडे आता लकीला ते सागरची गाडी दिसते आणि मम्मी ती बघ दादूसची गाडी असं म्हणत मग आता तिकडे थांबवली जाते. आणि त्याच वेळेला तिथली बॅग वगैरे अस्ताव्यस्त सा इकडे आता इंदिरा पाहते, अरे ही तर आपली बॅग आहे, मुक्ताने बॅग गुढी ठेवून का गेली असेल, म्हणून आता ती बॅग पुन्हा एकदा बंद करते आणि ती बॅग गाडीत टाकते. आणि त्याच वेळेला लकीला मुक्ताच्या पायाचे रक्ताचे ठसे दिसतात. आणि त्यानंतर मग आता तो म्हणतो, हे बघ हे बघ काय, या सगळ्यावरती आता इकडे सांगायला लागते इंदिरा बघ त्या दिशेने चल. मग जिकडे रक्ताचे पावलं उमटलेली असतात त्या दिशेने सगळेजण जायला लागतात. आणि तिकडे नेमकी आता आदित्यला ज्या टनलमध्ये पडलाय तिकडे सगळे जमा झालेले दिसतात आणि मुक्ता हादरते, इंदिरा इंदिरा इंदिरा, आता मुक्ता मुक्ता असं म्हणत मुक्ताला लगेचच जाऊन मिठी मारते. मुक्ता सुद्धा आता ताबडतोब इंदिराला मिठी मारते. हे सगळेजण रडत असतात आणि त्यावेळेला कसं घडलं हे सगळं यावरती आता इकडे सागर म्हणतो, आम्हाला सुद्धा माहित नाहीये हे सगळं कसं घडलं ते, आम्ही ज्या वेळेला इथे आलो तेव्हा तो खाली पडला आणि आम्ही त्याला काढण्याचा प्रयत्न करतोय. त्यावरती मुक्ता रडते, मम्मी आदित्यला काही होणार तर नाही ना? यावरती इंदिरा म्हणते, तू काळजी करू नकोस, आपल्या आदीला काही काही होणार नाहीये, सगळं काही ठीक होईल आणि या सगळ्यामध्ये आता आदित्य आपला सुखरूप बाहेर येईल, तू रडू नकोस पोरी, देव आपल्यासोबत, आई एकविरा आपल्यासोबत आहे आणि आपल्या बाळासोबत कधीही अन्याय होऊ देणार नाही. असं म्हटल्यावरती आता ती मुक्ताच्या डोळ् डोक्यावरून हात फिरवते. तोपर्यंत लकी सांगत असतो, दादूस काय करूया आता? यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच सागर, मी ना पोलिसांना कॉल केलाय, पोलिसांना कॉल केलाय, तो रेस्क्यू टीम पाठवत असतील. मी त्यांना सांगितलंय की या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर तुम्ही रेस्क्यू टीम पाठवा, माझा मुलगा इकडे अडकलेला आहे. तोपर्यंत हर्ष सांगत असतो, कशाला रेस्क्यू टीम येऊन काय होणार आहे, मीडियावाले आले ना की तुमची अशी वाट लागणार आहे ना की बघाच तुम्ही. असं म्हणत मग मात्र मीडियाच्या येण्याची वाट पाहत तो बसलेला असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता मुक्ता विचार करते की नाही काहीतरी मला करायला पाहिजे आणि मग ती त्या टनलच्या बाजूला हाताने खड्डा खणायला लागते. त्यावरती सागर म्हणतो, मुक्ता काय करताय तुम्ही? त्यावरती मुक्ता म्हणते, मी खरं तर या सगळ्यामध्ये एक व्हिडिओ पाहिला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असं होतं की जेव्हा अशा काही सिच्युएशन येतात तेव्हा टनलच्या बाजूला जर का आपण खड्डा खणला तर तिथपासून तो खड्डा आता त्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी उपयोगाला पडतो. असं म्हटल्यावर ती मुक्ता आता खड्डा खणते. सागर तिला थांबवायचा प्रयत्न करतो पण आता मुक्ता काही थांबत नाही. मी आता ऐकणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा हा खड्डा मी खणणार म्हणजे खणणार असं म्हणत मग मात्र आता या सगळ्यामध्ये मुक्ता खड्डा खणायला घेते. सागर तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो पण मुक्ता कुणाचंच काही ऐकायला तयार नसते. मी आता ऐकणार पण नाही आणि थांबणार पण नाही, माझ्या आदित्यसाठी जे काही करता येईल ते सगळं मी करणार. मग आता इकडे सांगायला लागतो लकी, अरे दादूस ते बघ तिकडे बाजूला सगळं सामान आहे खड्डा खणण्याचं, आपण एक काम करूया, वहिनीला जर का वाटतंय ना की खड्डा खणून आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो तर आपण सुद्धा सगळ्यांनी मिळून आता खड्डा खणायला घेऊया. ॲक्च्युली माणूस ज्या वेळेला पॅनिक होतो तेव्हा प्रॅक्टिकल गोष्टी त्याच्या लक्षातच येत नाही. इतका मोठा खड्डा खणेपर्यंत खूप मोठा प्रॉब्लेम होणार असतो आणि आता गडबड होणार असते. पण हे सगळेजण फक्त आदित्यला वाचवायचं याच कारणासाठी मुक्ताची साथ द्यायला लागतात. तिकडचं फावडं कुदळ घेऊन तिघजण मिळून खड्डा खणायला लागतात. तोपर्यंत आता इकडे आदित्यपर्यंत पोहोचण्याचा जो काही मार्ग असेल तो मार्ग मात्र आता काही सापडत नसताना रेस्क्यू टीम तिकडे आलेली असते. रेस्क्यू टीम आल्यावरती ती सांगते काय झालंय नक्की. यावरती सागर सांगतो, हे बघा या ट- बोरवेलच्या टनलमध्ये माझा मुलगा गेलाय, काहीही करून त्याला काढा. रेस्क्यू टीम म्हणते आम्ही त्याला काढू हो, पण तुम्ही काय करताय? यावरती आता इकडे सागर म्हणतो आम्ही खड्डा खणतोय जेणेकरून या खड्ड्यापासून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकू. असं म्हटल्यावरती ते सांगतात, ओ मॅडम थांबवा जरा, हे सगळं थांबवा, तुम्हाला माहिती आहे का हे जर का असं काही केलं ना तर तुम्ही इकडे खड्डा खणताय त्याच्यामुळे बोरवेलमध्ये असलेली माती ढासळण्याची शक्यता असते आणि ती माती ढासळून मग त्या जो आतमध्ये अडकलाय त्या माणसाला त्रास होऊ शकतो. समजतंय का तुम्हाला? तुमचा या खड्डा खणण्यामुळे तिकडची माती ढासळू शकते. असं म्हणत आता चुकीचा घेतलेला निर्णय इकडे आता रेस्क्यू टीम सांगते आणि सागर मुक्ता हादरतात. काय करायला गेलो आणि काय घडलं असं त्यांना झालेलं असतं. त्यानंतर खड्डा खणण्याचं ताबडतोब स्टॉप केलं जातं आणि तोपर्यंत मीडिया वगैरे सगळा आलेला असतो. इकडे आता हर्ष हसत असतो, करा करा जे काही करायचंय ते करा, पण तुम्हाला या सगळ्यामध्ये आता बरोबर कसा मी अडकवतोय तिघांना पण तुम्हाला, सावनी, मुक्ता आणि सागर.
तोपर्यंत इकडे आदित्य घाबराघुबरा झालेला असतो. छोटंसं टनल असल्यामुळे त्याला श्वास घेण्यासाठी त्रास होत असतो आणि त्याला श्वास घ्यायला सुद्धा आता हळूहळू त्रास व्हायला लागतो. बराच वेळ टनलमध्ये असतो. मग मुक्ता आणि सागर खड्डा खणायचं थांबवतात. तोपर्यंत इकडे आता प- एक ना एक दुसरे लोक चालूच असतात. रेस्क्यू टीम हजर झालेली असते. रेस्क्यू टीम हजर होते आणि त्या वेळेला रेस्क्यू टीम तिकडे येते आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे मीडिया पण आलेला असतो. मीडिया तिकडे येतो आणि मीडिया आल्यावरती मग मात्र आता इकडे ते सांगतात, काय झालंय, कोणाच्या हलगर्जीपणामुळे आता इकडे हे सगळं पडलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सागर येत, सागर काही बोलणार आणि कोण मुलगा इकडे आहे, कसा काय पडला, हे सगळं चालू असताना इकडे आता येते तो म्हणजे सावनी. सावनी येते आणि सावनी म्हणते, मी सांगते काय घडलंय ते, मी सांगते. या टनलमध्ये माझा मुलगा पडलेला आहे आणि यांनी यांनी माझ्या मुलाला या मुक्तानी, या मुक्ताचा हा सावत्र मुलगा, तिला तो नको आहे म्हणून ते मी माझ्या मुलाला आता इकडे टनलमध्ये टाकलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण सावनीचा इंटरव्ह्यू घ्यायला लागतात आणि सावनीचा इंटरव्ह्यू घेत आता मात्र ते आता सावनीला, सावनी म्हणते, हो हे सगळं मुक्ताने केलंय, हे सगळं मुक्ताने केलंय, मुक्ताने माझ्या मुलाला या टनलमध्ये टाकलंय. असं म्हणत ती आता आकांतांडव करते. इकडे इंद्रा चिडते, सावनीवरती रागवते आणि आता या सगळ्यामध्ये, या सगळ्या ड्रामामध्ये आदित्य कसा सुखरूप बाहेर येणार आणि या सगळ्यामध्ये मुक्तावरती ती पुन्हा एकदा ब्लेम लावणार का, हे येणाऱ्या भागातच.